नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. दहा जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता किती वाढणार जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारामधून कोणी सरकारी कर्मचारी म्हणून सेवा देत असेल तर तुमच्यासाठी ही बातमी विशेष खास ठरणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता अर्थातच डी ए वाढीचा लाभ मिळतो. पहिल्या सामाईत म्हणजे जानेवारी ते जून आणि दुसऱ्या सामाईत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जात असतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता पुन्हा एकदा हा महागाई भत्ता वाढणार असं मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर येत आहे. अशातच आता महागाई संदर्भात महागाई भत्त्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाचे आणि मोठे अपडेट समोर आले आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर ठरवली जाते. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्त्याचा लाभ मिळतो. दरम्यान केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे फेब्रुवारी मार्च एप्रिलचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार महागाई भत्ता चार ते पाच टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता पंचावन्न टक्के महागाई भत्ता येत्या दहा तारखेला जाहीर होऊ शकतो अशी मोठी बातमी येत आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.